Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ तिसरा मसावि लसावि शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सरावसंच चौदा सोडवून पाहणार आहोत. तर सरावसंच चौदामधील पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. यामध्ये आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे, एकशे वीस व एकशे पन्नास यांचा मसावी डॉट डॉट आहे आणि ते आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. तर एकशे वीस आणि एकशे पन्नास यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे आणि तो मसावी यातील कोणता पर्याय आहे ते आपल्याला इथं लिहायचं आहे. तर एकशे वीस आणि एकशे पन्नास या संख्यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. त्याआधी आपण काय करूया, त्यांचे अवयव मिळवूयात. एकशे वीसचे अवयव काय होतील, दोन गुणिले साठ, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले तीस, पुन्हा दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पंधरा, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच. हे एकशे वीसचे अवयव मिळाले आपल्याला. आता एकशे पन्नासचे अवयव मिळवूयात. एकशे पन्नासचे काय होईल, दोन गुणिले पंच्याहत्तर, पुन्हा काय होईल दोन गुणिले तीन गुणिले पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पुन्हा काय होईल दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच, पाच पाच पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस पंच्याहत्तर गुणिले एकशे पन्नास. त्याचे मूळ अवयव मिळालेले आहेत आपल्याला. आता याचे सामायिक अवयव लिहूयात. तर इथे दोन आणि दोन सामायिक आहे, त्यानंतर तीन सामायिक आहे, पुन्हा हा पाच सामायिक आहे. आता यांचा गुणाकार करूयात. हा गुणाकार काय मिळतो आपल्याला, पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस किंवा तीन दोन्ही सहा, सहा पाचे तीस. पण आपल्याला हे माहिती आहे की सामायिक अवयव म्हणजेच काय, किंवा सामायिक अवयव जे मिळतात त्यांचा गुणाकार म्हणजेच काय असतो, आपला मसावी असतो. म्हणून मसावी बरोबर काय होईल, तीस होईल. तर तीस हे उत्तर पर्याय एक मध्ये आपल्याला दिलेले आहे, म्हणून याचा पर्याय काय असेल, मसावी तीस आहे आणि पर्याय एक आहे, म्हणून पर्याय एक आहे असं आपल्या याचं उत्तर असेल. यानंतर दुसरा प्रश्न, खालीलपैकी डॉट डॉट या संख्यांचा मसावी एक नाही. तर आपल्याला ते चार पर्याय दिलेले आहेत, तर त्या चार पर्यायामध्ये जे आपल्याला संख्या दिलेल्या आहेत तर त्यांचा मसावी एक नाही असं विचारलेलं आहे. अशी कोणती संख्या आहे ते आपल्याला शोधायची आहे. तर दिलेल्या संख्येमधील पहिल्या संख्या आहे तेरा आणि सतरा. आता तेरा आणि सतरा या दोन्ही काय आहेत, मूळ संख्या आहेत. तर या मूळ संख्या असल्यामुळे त्यांचा सामायिक अवयव आपल्याला एक हाच मिळतो, कारण मूळ संख्येनं एक आणि त्या संख्येनेच फक्त भाग जातो, त्यामुळे याचा मसावी काय आहे, एक आहे. तर आपण इथं काय लिहिलं, मूळ संख्या असल्यामुळे मसावी एक मिळेल. यानंतर पुढच्या संख्या आहेत एकोणतीस आणि वीस. आता यामध्ये सुद्धा एकोणतीस ही मूळ संख्या आहे, त्यामुळे या दोन्हींचा सुद्धा मसावी काय मिळेल, एकच मिळेल, कारण एकोणतीसचे एक आणि एकोणतीस हे दोनच अवयव मिळतील, त्यामुळे याचा मसावी काय होईल, एकच असेल.
नंतर आपण काय लिहिलं, एकोणतीस ही मूळ संख्या असल्यामुळे मसावी एक आहे. यानंतर पुढच्या संख्या आहेत चाळीस आणि वीस. आता या दोन्ही सम संख्या आहेत, याचे दोन्हीचे आपल्याला अवयव मिळतात बघा. त्या दोन्हीचे अवयव मिळवूया. चाळीसचे अवयव काय होतील, दोन गुणिले वीस, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले दहा, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच. वीसचे काय होईल दोन गुणिले दहा, पुन्हा दोन गुणिले दोन गुणिले पाच. आता यांचा सामायिक अवयव काय आहे, तर दोन आणि पाच हे सामायिक आहेत बघा. म्हणजे दोन गुणिले पाच म्हणजे यांचा काय होईल दहा गुणाकार येईल. म्हणून मसावी किती असेल याचा दहा, कारण सामायिक अवयव हाच मसावी असतो. म्हणजेच याचा पर्याय क्रमांक तीन काय असेल, बरोबर आहे. खालीलपैकी चाळीस वीस या संख्यांचा मसावी एक नाही, कारण यांचा मसावी आपल्याला दहा मिळाला. या मूळ संख्या असल्यामुळे यांचा मसावी एक मिळाला. या दोन्हीमध्ये एक संख्या मूळ संख्या असल्यामुळे यांचा मसावी एक मिळाला. आणि चौदा पंधरा ह्या सहमूळ संख्या आहेत. क्रमागत येणाऱ्या दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतात, हे आपल्याला माहिती आहे. आपण सुरुवातीला सरावसंच दहा सोडवताना हे पाहिलेलं आहे. त्यामुळे चाळीस आणि वीस हा पर्याय क्रमांक तीन इथे बरोबर आहे, म्हणून पर्याय तीन आहे. समजलं तुम्हाला आपण कसं सोडवत आहोत ते? यानंतर प्रश्न दुसरा, मसावी व लसावी काढा. यामध्ये आपल्याला पाच प्रश्न दिलेले आहेत. तर दिलेल्या प्रत्येक उदाहरणाचा आपल्याला मसावी आणि लसावी दोन्ही काढायचे आहेत. तर प्रश्न दोन मधील पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला चौदा आणि अठ्ठावीस या दोन संख्या दिलेल्या आहेत. तर चौदाचे अवयव आधी मिळवूयात आणि त्यानंतर आपण अठ्ठावीसचे सुद्धा अवयव मिळवणार आहोत. तर काय होईल, चौदाचे अवयव काय होतील दोन गुणिले सात. आता सात ही मूळ संख्या असल्यामुळे पुन्हा याचे अवयव पडत नाहीत. तर अठ्ठावीसचे काय होतील दोन गुणिले चौदा, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले सात. आपण इथे आडव्या मांडणीचे मूळ अवयव मिळवलेले आहेत. तुम्ही याची उभी मांडणी सुद्धा करू शकता. आता याचा मसावी काय मिळेल, मसावी म्हणजे काय सामायिक अवयव. तर दोन आणि सात दोन्हीमध्ये सामायिक आहे, काय होईल दोन गुणिले सात बरोबर काय होईल चौदा. तर मसावी काय मिळाला आपल्याला चौदा मिळाला. आता लसावी म्हणजे काय, जे सामायिक आहे ते अवयव आणि बाकीचे जे शिल्लक राहतात ते सुद्धा अवयव, सगळ्यांचा गुणाकार. पुन्हा काय करूया, दोन गुणिले सात आपण सामायिक अवयव घेतले, पुन्हा राहिला कोण हा दोन, काय होईल सात दोन चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस. लसावी काय याचा अठ्ठावीस. तर चौदा आणि अठ्ठावीस या दोन्ही संख्यांचा मसावी काय आला चौदा आणि लसावी काय आला अठ्ठावीस आला. यानंतर पुढच्या संख्या आहेत बत्तीस आणि सोळा. तर बत्तीसच्या अवयव आधी मिळवूयात, काय होईल दोन गुणिले सोळा, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले आठ, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले चार, पुन्हा काय होईल दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन.
यानंतर सोळाच्या अवयव काय मिळतील आपल्याला? सोळा बरोबर दोन गुणिले आठ. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले चार. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. बेदून चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा. आता याचे मूळ अवयव आपल्याला मिळालेले आहेत. आता मसावी काढूयात. मसावी म्हणजे काय? सामायिक अवयव. तर दोन इथे देखील आहे, इथे देखील आहे. पुन्हा हा दोन इथे एक आहे, इथे एक आहे. पुन्हा एक दोनची जोडी मिळाली. त्यानंतर पुन्हा एक दोनची जोडी मिळाली. काय होईल? बेदून चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा. म्हणजे मसावी किती आला आपला? सोळा. आता लसावी किती येईल? हे आहेत ते दोन आपण सामायिक अवयव घेऊयात आणि उरतो हा फक्त एक दोन, तो दोन देखील घेऊया. म्हणजे मसा लसावी काय मिळेल आपल्याला? बत्तीस मिळेल. बेदून चार, चार दुनी आठ, आठ दुनी सोळा, सोळा दुनी बत्तीस. म्हणजे बत्तीस आणि सोळाचा मसावी सोळा आणि लसावी बत्तीस आपल्याला मिळालेला आहे. तर पुढच्या संख्या आहेत सतरा, एकशे दोन आणि एकशे सत्तर. आता सतरा ही मूळ संख्या असल्यामुळे याचे फक्त एक गुणिले सतरा इतकेच अवयव मिळतील. एक आणि सतरा हे दोन अवयव मिळतील. त्यानंतर एकशे दोनचे अवयव मिळूयात. ही समसंख्या असल्यामुळे दोनने भाग जातो याला. काय होईल? बे पंचे दहा आणि बे एके बे एकावन्न. पुन्हा काय होईल? दोन गुणिले तीन गुणिले सतरा, सतरा त्रिक एकावन्न. आता सतरा ही मूळ संख्या असल्यामुळे पुन्हा अवयव मिळत नाहीत. त्यानंतर एकशे सत्तरचे अवयव मिळूयात. एकशे सत्तर सुद्धा समसंख्या, त्यामुळे याला दोनने भाग देऊयात. काय होईल? बे आठी सोळा, एक उरेल दहा, बे पंचे दहा, पंच्याऐंशी. पुन्हा काय होईल? दोन गुणिले, आता याला पाचने भाग देऊयात. आठ पाच तेरा, त्यामुळे तीनने सुद्धा याला भाग जात नाही, त्याला पाचने भाग देऊयात. काय होईल? सतरा पाच पंच्याऐंशी. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, उदाहरण पटकन सोडवण्यासाठी तुम्हाला पाढे माहीत असणं खूप गरजेचं आहे. ज्यांना पाढे पाठ असेल ते उदाहरण पटकन सोडवू शकतात. आता याचा मसावी काय मिळेल आपल्याला? मसावी बरोबर मसावी काय असतो? सामायिक अवयव. तर त्या सगळ्यामध्ये सामायिक काय आहे? सतरा. म्हणून मसावी काय मिळाला आपल्याला? सतरा. त्या लसावी बरोबर मि मिळालेल्या सर्व अवयवांचा गुणाकार. तर इथे दोन आपल्याला सामायिक मिळाला, त्यानंतर हा तीन, तर पाच आणि सतरा, या सगळ्यांचा गुणाकार करूयात. काय होईल? तीन दोन्ही सहा, सहा पाचशे तीस, तीस गुणिले सतरा करूयात. सतरा त्रिक एकावन्न आणि हा शून्य आहे तसा, म्हणजेच पाचशे दहा. म्हणजेच काय तर सतरा, एकशे दोन, एकशे सत्तर यांचा मसावी काय मिळाला आपला? सत्तर. आणि लसावी किती आहे? पाचशे दहा. पुढच्या संख्या आहे तेवीस आणि एकोणसत्तर. आता तेवीस ही मूळ संख्या आहे, त्यामुळे काय होईल? याचे एक गुणिले तेवीस असेच अवयव मिळते. त्यानंतर एकोणसत्तरच्या अवयव मिळूयात. एकोणसत्तरला तीनने भाग जातो पहा, काय होईल? तीन गुणिले तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तेवीस त्रिक एकोणसत्तर.
आता याचा मसावी काय येईल तर तेवीस येईल. सामायिक अवयव तेवीसच आहे दोन्हीमध्ये, त्यामुळे मसावी तेवीस मिळेल. आणि लसावी काय होईल? एक गुणिले तीन गुणिले तेवीस यांचा गुणाकार. मग तेवीस त्रिक काय मिळालं आपल्याला? एकोणसत्तर. म्हणजे लसावी काय असेल? एकोणसत्तर. तर तेवीस आणि एकोणसत्तर या संख्यांचा मसावी तेवीस आणि लसावी एकोणसत्तर असेल. मी शिकवलेले तुम्हाला समजत असेल, आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आपल्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. यानंतर पुढच्या संख्या आहेत एकवीस, एकोणपन्नास आणि चौऱ्याऐंशी. तर एकवीसचे अवयव काय मिळतील? तीन गुणिले सात. आता दोन्ही मूळ संख्या असल्यामुळे पुन्हा याचे अवयव मिळत नाहीत. त्यानंतर एकोणपन्नासचे काय होतील? सात गुणिले सात. आता ह्या सुद्धा दोन्ही काय आहेत? मूळ संख्या आहेत. त्यानंतर चौऱ्याऐंशीचे अवयव काय होतील? दोन गुणिले बेचाळीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले एकवीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले सात. आता याचा मसावी काय असेल तर मसाव्याचा सात आहे बघा, तिन्हीमध्ये आपल्याला सात इथे मिळालेला आहे, त्यामुळे मसावी सात आहे. आता लसावी काय होईल? हे दोन वेळा आलेले दोन गुणिले तीन दोन्हीमध्ये सामायिक आहे, त्यामुळे तो एकदाच घेऊयात, गुणिले सात एकदा आणि पुन्हा हा राहिलेला सात. सगळ्यांचा गुणाकार करूयात. काय होईल? बेदून चार, चार त्रिकम बारा, बारा साते चौऱ्याऐंशी गुणिले सात. हा गुणाकार केला तर आपल्याला किती मिळतं? तर पाचशे अठ्ठ्याऐंशी. हा तोंडी गुणाकार तुम्ही करू शकता. सात चौक अठ्ठावीस, दोन हातच्या चाले, सात आठ छप्पन, दोन अठ्ठावन्न. तर लसावी किती मिळाला आपल्याला? पाचशे अठ्ठ्याऐंशी. तर एकवीस, एकोणपन्नास, चौऱ्याऐंशीचा मसावी सात आणि लसावी पाचशे अठ्ठ्याऐंशी मिळालेला आहे. यानंतर प्रश्न तिसरा, लसावी काढा. तर यामध्ये सुद्धा आपल्याला पाच प्रश्न दिलेले आहेत आणि त्या दिलेल्या संख्यांचा आपल्याला काय करायचं आहे? लसावी काढायचा आहे. तर पहिल्या संख्या आहे छत्तीस आणि बेचाळीस. तर छत्तीसचे अवयव मिळवूयात आधी. काय होईल? दोन गुणिले अठरा, अठरा दोन छत्तीस, पाडे येतात आपल्याला. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले नऊ. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले तीन. आता बेचाळीसचे अवयव मिळवूयात. बेचाळीसचे अवयव काय मिळतील आपल्याला? तर दोन गुणिले एकवीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले तीन गुणिले सात. लसावी बरोबर हे मिळालेल्या सर्व अवयवांचा गुणाकार काय होईल? इथे दोन सामायिक आहे, हा उरलेला दोन, पुन्हा तीन सामायिक आहे, आता हा उरलेला तीन गुणिले सात. या सगळ्यांचा गुणाकार काय मिळतो आपल्याला? तर बेदून चार, चार त्रिकम बारा, बारा त्रिकम छत्तीस, छत्तीस गुणिले सात. हा गुणाकार करूयात. सात सका बेचाळीस, सातशे चार येईल, सात त्रिक एकवीस आणि चार पंचवीस.
म्हणजे लसावी काय मिळाला आपल्याला? दोनशे बावन्न. तर छत्तीस आणि बेचाळीस या संख्यांचा लसावी काय आहे? दोनशे बावन्न. यानंतर पुढच्या संख्या आहेत पंधरा, पंचवीस आणि तीस. पंधराच्या अवयव काय मिळतील तर तीन गुणिले पाच. पंचवीसच्या अवयव काय मिळतील तर पाच गुणिले सॉरी पंचवीसच्या अवयव काय मिळतील? पाच गुणिले पाच. आणि तीसच्या अवयव काय मिळतील आपल्याला तर दोन गुणिले पंधरा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले तीन गुणिले पाच. लसावी बरोबर काय होईल तर हा दोन, त्यानंतर तीन इथे सामायिक आहे त्यामुळे आपण एकदाच घेत आहोत. त्यानंतर पाच तिन्हीमध्ये सामायिक आहे तो एकदा गुणिले हा राहिलेला पाच. हा गुणाकार करूयात आपण. काय होईल? पाच पाचा पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन्ही एकशे पन्नास. म्हणजे लसावी बरोबर काय मिळेल आपल्याला? एकशे पन्नास. यानंतर पुढच्या संख्या आहेत अठरा, बेचाळीस आणि अठ्ठेचाळीस. अठराच्या अवयव मिळूयात. काय होईल? दोन गुणिले नऊ. पुन्हा काय होईल? दोन गुणिले तीन गुणिले तीन. यानंतर बेचाळीसच्या अवयव काय मिळतील? दोन गुणिले एकवीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले तीन गुणिले सात. यानंतर अठ्ठेचाळीसचे काय होतील? दोन गुणिले चोवीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले बारा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सहा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. म्हणून लसावी बरोबर काय असेल तर हा दोन आपल्याला इथं सामायिक मिळालेला आहे, तो दोन आपण ते लिहूया. त्यानंतर हे उरलेले तीन वेळा जे दोन आहेत ते सुद्धा लिहूया तिथे. पुन्हा काय होईल? हा तीन सामायिक आहे पहा, तो तीन ते आपण लिहूयात. पुन्हा काय होईल? हा उरलेला तीन गुणिले सात बरोबर. हा गुणाकार करूयात. काय होईल? बे दोन चार, चार दोन्ही आठ, आठ दोन सोळा, सोळा गुणिले काय होईल? तीन त्रिक नऊ गुणिले सात. हा सोळा नव्हे किती? एकशे चव्वेचाळीस गुणिले सात. हा गुणाकार केला तर आपल्याला किती मिळतं? एक हजार आठ. म्हणजे लसावी बरोबर किती मिळाला आपल्याला? एक हजार आठ. म्हणून अठरा, बेचाळीस, अठ्ठेचाळीस यांचा लसावी काय असेल? एक हजार आठ. यानंतर पुढच्या संख्या आहेत चार, बारा आणि वीस. चारच्या अवयव काय मिळतील आपल्याला तर दोन गुणिले दोन. बाराच्या अवयव काय मिळतील तर दोन गुणिले सहा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले तीन. त्यानंतर वीसच्या अवयव काय मिळतील? दोन गुणिले दहा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले पाच. याचा लसावी काय असेल तर दोन आपल्याला तर सामायिक मिळालेला आहे तो दोन घेऊयात. पुन्हा हा दोन सामायिक आहे तो सुद्धा दोन घेऊयात. त्यानंतर हा उरलेला तीन गुणिले हे पाच. यांचा गुणाकार करूयात. काय होईल? पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन तीस, तीस दोन्ही साठ. म्हणून चार, बारा, वीस यांचा लसावी काय असेल? साठ असेल.
यानंतर पुढच्या संख्या आहेत चोवीस, चाळीस, ऐंशी आणि एकशे वीस. तर चोवीसच्या अवयव काय असतील? चोवीस बरोबर दोन गुणिले बारा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले सहा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन. यानंतर चाळीसच्या अवयव मिळवूयात. चाळीसच्या अवयव काय होतील? तर दोन गुणिले वीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दहा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच. यानंतर ऐंशीच्या अवयव काय मिळते आपल्याला? तर दोन गुणिले चाळीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले वीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दहा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच. पाच दोन दहा, दहा दोन वीस, वीस दोन चाळीस, चाळीस दोन ऐंशी. यानंतर एकशे वीसच्या अवयव मिळवूयात. काय होईल? एकशे वीस बरोबर दोन गुणिले साठ. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले तीस. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पंधरा. पुन्हा काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच. तर आपण ते दिलेल्या चारही संख्यांचे काय केले आहेत? मूळ अवयव पाडलेले आहेत. आता लसावी काढूयात. लसावी काढताना काय होईल? तर दोन चारीमध्ये सामायिक आहे पहा, तो दोन आपण ते लिहिला. पुन्हा दोन आपल्याला सामायिक मिळतो, पुन्हा दोन सामायिक मिळतो, हा त्यानंतर हा राहिलेला दोन. पुन्हा काय होईल? तीन इथे आणि इथे सामायिक आहे पहा, आणि हा राहिलेला पाच. यांचा गुणाकार करूयात. काय होईल? बे दोन चार, चार दोन्ही आठ, आठ दोन सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस गुणिले पाच. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर दोनशे चाळीस. आठा पंचे चाळीस, चार हजार राहील, पाच चौक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस. म्हणून चोवीस, चाळीस, ऐंशी आणि एकशे वीस यांचा लसावी काय आहे? दोनशे चाळीस आहे. यानंतर चौथा प्रश्न, एका संख्येला आठ, नऊ, दहा, पंधरा, वीस या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी पाच बाकी उरते, तर अशी लहानात लहान संख्या लिहा. भाज्य संख्या शोधण्यासाठी दिलेल्या संख्यांचा आपण काय करूयात? आधी लसावी काढूयात. तर आठच्या आधी आपण काय करूयात? अवयव मिळवूयात. काय होईल? दोन गुणिले दोन गुणिले दोन काय होईल? बे दोन चार, चार दोन्ही आठ. त्यानंतर नऊचे काय मिळतील? तीन गुणिले तीन. त्यानंतर दहाचे अवयव काय मिळतील? दोन गुणिले पाच. त्यानंतर पुढच्या संख्या काय? पंधरा आणि वीस. पंधराचे काय मिळतील? तीन गुणिले पाच. आणि वीसचे काय मिळतील? तर दोन गुणिले दोन गुणिले पाच. पाच दोन दहा, दहा दोन वीस. लसावी बरोबर काय होईल? तर दोन इथे सामायिक आहे पहा, तो दोन लिहिला आपण. त्यानंतर हा पुन्हा दोन आपल्याला इथे सामायिक मिळाला, तो दोन लिहिला. त्यानंतर हा उरलेला दोन. पुन्हा काय होईल? तीन सामायिक आहे तो लिहिला. त्यानंतर हा उरलेला तीन. त्यानंतर पाच सामायिक आहे तो लिहिला.
बरोबर काय होईल? बे दोन चार, चार दोन्ही आठ गुणिले तीन त्रिक नऊ गुणिले पाच काय होईल? नऊ आठ ते बहात्तर गुणिले पाच, पाच दोन्ही दहा, चार एक, साता पाचा पस्तीस ने छत्तीस, तीनशे साठ. म्हणून काय झाला? लसावी किती मिळाला आपल्याला? तीनशे साठ मिळाला. आता आपण काय करूयात, लसावी आपल्याला तीनशे साठ मिळालेला आहे म्हणून लसावीमध्ये प्रत्येक वेळी मिळणारी बाकी मिळवू. म्हणून ती संख्या बरोबर काय असेल? लसावी अधिक बाकी. तर लसावी किती आहे? तीनशे साठ आणि बाकी किती आहे? पाच. त्यांची बेरीज किती येते? तीनशे पासष्ट येते. म्हणून ती संख्या काय असेल? तीनशे पासष्ट असेल. म्हणून ती संख्या तीनशे पासष्ट आहे. सराव संच चौदामधील एक ते चार प्रश्न आपण ते सोडवून पाहिलेले आहेत. पुढील प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.